बहिणीला भिक्षा नको, सुरक्षा हवी असे फलक घेऊन आज शिरूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे मूक आंदोलन केले. शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून मूक मोर्चाला सुरुवात करण्यात आली. बदलापूरसह महाराष्ट्रात अनेक ठिकाणी घडलेल्या महिलांच्या अत्याचाराच्या घटनांचा व असंवेदनशील सरकारचा निषेध करण्यासाठी सर्वांनी काळे झेंडे हातात घेऊन व काळी फीत बांधून पावसात मूक आंदोलन केले. यावेळी जणू पाऊस सांगत होता, हा अत्याचार विचित्र विचार धुवून जावेत. पावसाने सुद्धा जणू या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. यावेळी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष युवक जिल्हाध्यक्ष स्वप्नील गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्ष विश्वास डमढेरे, युवक तालुका अध्यक्ष तुषार दसगुडे, अल्पसंख्याक तालुका काँग्रेस अध्यक्ष अझीम सय्यद, खरेदी विक्री संघाचे संचालक सुरेश पाचरणे, मंगेश खांडरे, अमित शिर्के, राणी कर्डिले, गीता आढाव, संगीता शेवाळे, प्रियंका धोत्रे, शशिकला काळे, रवींद्र खांडरे, आप्पा वरपे, दीपक फलके, संग्राम वाघोले, संभाजी भुजबळ, आदित्य उबाळे, सागर नरवडे, युवराज सोनार, अक्षय सोनवणे, राहिल शेख, ऋषभ मुथा, शीतल शर्मा, राणी शिंदे, बेबीताई शितोळे, दुर्गा ननवरे, प्रतीक्षा पवार, कल्पना चांदगुडे, ज्योती जगताप, कल्पना मुंडे आदी महिला उपस्थित होत्या. पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजावटे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.